विद्यार्थी दशेत असताना महाविद्यालयीन शिक्षणासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम राबविणे, पथनाट्य सादर करणे यासोबतच कॉलेज कट्ट्यावर घडणाऱ्या सर्व जुन्या आठवणींना तक्षशिला महाविद्यालयाने माजी विद्यार्थ्यांचा शनिवार दिनांक तेवीस रोजी मेळावा आयोजित करून उजाळा दिला. उपस्थित झालेल्या माजी विद्यार्थिनींनी त्याच आठवणीतून धमाल केली. सर्वत्र तरुणाईचा उत्साह अनुभवायला मिळाला. श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित तक्षशिला महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा शनिवार दिनांक तेवीस रोजी महाविद्यालयाच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य कमलाकर पायस हे होते, तर अतिथी म्हणून वर्धा जिल्हा अपर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, श्री दादासाहेब चॅरिटेबल ट्रस्टचे प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक सचिन पंडित, डॉक्टर रवींद्र तायडे, डॉक्टर रेखा पर्वतकर, माजी विद्यार्थी डॉक्टर राजेश बोबडे, डॉक्टर संतोष येवले, दीपक शिरसाट यांच्यासह अन्य मान्यवर विचारपीठावर विराजमान होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला तसेच महाविद्यालय स्थित दिवंगत दादासाहेब गवई यांच्या अर्धाकृती पुतळ्याला हारार्पण व अभिवादन करण्यात आले. मेळाव्याचे प्रास्ताविक डॉक्टर रेखा पर्वतकर यांनी केले. संचालन डॉक्टर आनंद देशमुख तर आभार डॉक्टर नवल पाटील यांनी मानले. मेळाव्याला बहुसंख्येने माजी आजी विद्यार्थी उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांनी तक्षशिला महाविद्यालयात संगीतवाद्य सहप्रवेश करून महाविद्यालयाच्या प्रांगणात भीमगीते, स्फूर्तिगीते सादर करून आगळी वेगळी मज्जा आणली. माजी विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मानपत्र, वृक्ष देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक संजय शेंडे, धर्मा वानखडे, प्राध्यापक प्रमोद मेश्राम, नयन मोंढे, दीपक शिरसाट व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून आपल्या विद्यालयीन जीवनातील आठवणींना उजाळा दिला. महाविद्यालयाच्या ऋणात कायमस्वरूपी असल्याच्या भावना यावेळी सर्वांनी व्यक्त केल्या. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.